अ, मित्रांनो नमस्कार. अ, <clears throat> आज आपण बघणार आहोत की एक अ, मिरचीची व्हरायटी आहे अ, सकाटा म्हणून. तर ही व्हरायटी अ, शेतकऱ्यासाठी किती उपयुक्त आहे तर ही आपण बघणार आहोत. आता ही व्हरायटी जवळजवळ अ, सकाटा म्हणून आहे. तर ही अ, लगभग हिला आता जवळजवळ सिक्स्टी सेवन डेज ह्या प्लॅन्ट म्हणजे लावून झालेले आहे. तर आता एक नॉर्मल सफाईला एक तोडा झालेला आहे, पण आता हा दुसरा तोडा चालू आहे. फक्त याच्यामध्ये कसं आहे ना, ही सकाटा व्हरायटी ही हाईटला जास्त वाढते आणि अ, हिचं जे आता ही साईज आहे ही एकदम डिस्टन्स एकदम अ, छोटा आहे. चारचा अ, अं, चार बाय चार म्हणजे बेड तयार केलेला आहे. आपण पाच फुटाचा जरी अंतर पाहिजे बेडमध्ये तर ही व्हरायटीला अजून मला वाटतं प्रोडक्शन हे आहे ना खूप चांगलं भेटतं आणि याला प्रोडक्शन पण कॅपॅसिटी आहे हिची जास्त आहे. थोडं खाद्य पण तिला काय करावं लागतं, आपल्याला जास्त द्यावं लागतं. पण आता तुम्ही हा पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही. तर <clears throat> याच्यामध्ये आता तुम्हाला फ्लावरिंग, त्यानंतर तुम्हाला मी फ्रूट वगैरे जे आहे ते त्याची साईज वगैरे आहे तर ती पण मी दाखवतो. पण शेतकऱ्यासाठी ही खरंच अ, खूप उपयुक्त आहे. तर क- ती कशी आहे ते मी तुम्हाला आता दाखवतो. आता हिची साईज जी आहे ना ती बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो. या, इकडे घ्या पुढे जरा. हे बा, <clears throat> आता हे ही जी व्हरायटी आहे हे बा, ही साईज दाखवतो मी तुम्हाला. लगभग हे बा, हे अंतर जे आहे बघा सरळ आहे. त्याच्यानंतर हिचं वजन पण खूप चांगलं घेते आणि मार्केटमध्ये हिला ही आहे. आता ही कवळी पण अजून साईज होते हिची. हे बा इकडे बघा, बघू शकता चांगलं व्यवस्थित दाखवा. हे बा, ही क्वालिटी खूप चांगली आहे. एक्सपोर्टला पण अं, माल जातो. आता हे बघा, याच्यामध्ये खूप फ्लावरिंग बसलेली आहे. आता याच्यामध्ये आणि मिरची पण आहे अजून ते तीन दोन ते तीन दिवसामध्ये तोडा अं, होईल हिचा या ठिकाणी. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अं, अशी आहे की <clears throat> इथे पण बघा, दाखवा जरा. हे. मिरची. हा पूर्ण साधारण आता हे पंधरा ते सोळा हजार अ, म, रोप अ, लावलेले आहे. आणि याच्यामध्ये आता जर तोडायला जर जर गेलं तर जवळजवळ एक एकरमध्ये जवळजवळ दोन टन ते आरामशीर माल निघतो. आता दोन टन जर आरामशीर म- माल निघाला तर आता जवळजवळ सत्तर रुपये अ, किलो आहे, स सेवन्टी रुपीज, बरोबर. आज तारीख ज- तुम्ही एकतीस एक दोन हजार पंचवीस आहे. आज सत्तर रुपये किलोने हा मार्केटला अ, चालू आहे. म्हणजे तुम्ही विचार करा तर शेतकऱ्यासाठी ही व्हरायटी खूप चांगली आहे. अजून हिची हाईट वाढणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे इथपर्यंत हाईट पाच फुटापर्यंत तुमची शंभर टक्के ही हाईट वाढतेच वाढते. फक्त हिचा बेड जो डिस्टन्स आहे हा पाच फुटाचा तरी तुम्हाला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चालण्यासाठी ना तुम्हाला योग्य राहील. आता आज ही अजून जास्त अं, हिची डिस्टन्स वाढणार आहे तर त्यावेळी काय होतं मग चालण्यासाठी पण जागा नसते. तर पाच फुटामध्ये जर लावली तर शंभर टक्के तुम्हाला डिस्टन्स आणि अजून प्रोडक्शनला फायदा होऊन जाईल. तर सगळ्यात ही एक गोष्ट आहे. आणि <clears throat> हिची जी साईज आहे मिरचीची ही कमी पडत नाही. बाकीच्या मिरचींमध्ये काय होतं की थोडेसे तीन महिने चार महिने जर झालं तर ही काय होते, साईज तिची कमी होते. तर ही तसं नाही आहे, फक्त हिला खाद्य तुम्हाला एक्स्ट्रा द्यावं लागेल. जे ज्या ठिकाणी तुम्ही तीन किलो एखादं वॉटर सोल्युबल देताय समजा, तर त्या ठिकाणी तुम्हाला पाच किलो शंभर टक्के द्यावं लागेल. कारण झाड तुम्ही बघा भरपूर मोठं होतं, तर त्याला खाद्य पण त्याच पद्धतीनं तुम्हाला एक्स्ट्रा द्यावं लागतं. प्रत्येक तोडा जो आहे आठ ते दहा दिवसांनी होतच होतो, तर आठ ते दहा दिवसांनी तुम्हाला ते खाद्य द्यावंच लागणार तुम्हाला. तर या आता तुम्ही बघू शकता हा प्लॉट दाखवा जरा सगळा. त्यानंतर इकडे या जरा, इकडे पण प्लॉट दाखवू शकता. हे बघा, आणि <clears throat> इकडे सर हे इथे दाखव. हे बघा, आता हे बघा एका झाडाला किती मिरची लागलेली ती पण बाजूने. हे बघा, ही सकाटा व्हरायटी आहे याचा. म्हणून <clears throat> शेतकऱ्यांना जर तो पैसा जर चांगला कमवायचा जर असेल तर सकाटा व्हरायटी ही लावावी. दिवाळी नंतर ही शंभर टक्के लावावी, पण जोपर्यंत मे जूनपर्यंत ही तुम्हाला चालू राहील आणि शंभर टक्के तुम्हाला पैसा करता येईल. कारण यावेळी एक्सपोर्ट चालू होतो, तो एक्सपोर्टमध्ये तुम्हाला रेट हा शंभर टक्के खूप चांगला मिळतोच मिळतो. ओके, धन्यवाद.